श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय पवित्र आणि प्रभावी विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे श्री स्वामी समर्थांचे 21 उपाय आणि तोडगे. आपल्यापैकी अनेक जण जीवनातील संकटे, अडचणी, व्याधी, वैरभाव, गरिबी, अशांती आणि अपयशामुळे त्रस्त असतात. अशा वेळी आपण कितीही धडपड केली तरी काहीतरी अपूर्ण राहते. पण जेव्हा आपण श्रद्धेने आणि निष्ठेने श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करतो, त्यांचे नाव घेतो आणि त्यांनी सांगितलेल्या किंवा त्यांच्या परंपरेत आलेले सोपे उपाय करतो, तेव्हा आपल्या जीवनातील दुःख, अडथळे आणि संकटे आपोआप दूर होतात. श्री स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते परब्रह्म स्वरूप होते. भक्तांच्या अडचणी मिटवणे, त्यांना योग्य मार्ग दाखवणे, जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आधार देणे हे त्यांचे व्रतच होते. आज आपण अशा 21 उपायांबद्दल जाणून घेणार आहोत जे आपल्या जीवनात उपयोगी पडतील. लक्षात ठेवा, हे उपाय केवळ मंत्र नाहीत, हे उपाय आपल्या श्रद्धेची परीक्षा आहेत. आपण जर पूर्ण विश्वासाने, नम्रतेने आणि भक्तिभावाने हे उपाय केले तर श्री स्वामी समर्थ स्वतः आपल्या जीवनात चमत्कार घडवतील. उपाय नंबर 1, श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण. सर्वात मोठा आणि प्रभावी उपाय म्हणजे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नाव जेव्हा आपण अखंड घेतो तेव्हा मनातील नकारात्मकता नष्ट होते, घरातील वाईट शक्ती निघून जातात आणि आत्मविश्वास प्रचंड वाढतो. रोज सकाळी आणि रात्री किमान 108 वेळा स्वामींचे नाव घ्या. उपाय नंबर 2, धूप देणे. प्रत्येक गुरुवारी किंवा रविवारी संध्याकाळी आपल्या घरात गंध, धूप, लवंग किंवा गुगुळ याचा धूर द्या. हा धूर स्वामींना प्रिय आहे आणि त्यामुळे घरातील वाईट शक्ती, भूतबाधा, दृष्टदोष हे सर्व नाहीसे होतात. उपाय नंबर 3, तुळशीपाशी स्वामींचा मंत्र. तुळशीपाशी उभे राहून जय जय रघुवीर समर्थ हा मंत्र 21 वेळा म्हणा. हा उपाय घरातील कलह, वाद, भांडणे दूर करून घरात शांती निर्माण करतो. चौथा उपाय, स्वामींची मूर्ती किंवा फोटो. घराच्या ईशान्य दिशेला किंवा देवघरात श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवा. रोज सकाळी त्याला फुलं, अक्षता अर्पण करा आणि त्यांचे चरणस्पर्श करून दिवसाची सुरुवात करा. पाचवा उपाय, भुकेलेला अन्नदान. स्वामी समर्थांनी नेहमी उपदेश केला आहे, अन्न हे परब्रह्म आहे, म्हणून आठवड्यातून किमान एकदा भुकेलेला अन्नदान करा. यामुळे घरातील दरिद्री कमी होते, पैशाची अडचण कमी होते आणि लक्ष्मीची कृपा मिळते. उपाय नंबर 6, पाण्याची वाटी ठेवणे. स्वामींच्या चित्रासमोर पाण्याची किंवा एक स्वच्छ वाटी ठेवा आणि संध्याकाळी त्यात पाण्यात थोडा गूळ टाका. दुसऱ्या दिवशी ते पाणी झाडांना घाला. यामुळे नशिबातील अडथळे कमी होतात. सातवा उपाय, गुरुवारचा व्रत. गुरुवार हा स्वामी समर्थांचा अतिशय प्रिय दिवस आहे. या दिवशी पिवळे फळ, पिवळा फूल आणि पिवळा नैवेद्य अर्पण करा. शक्य असल्यास या दिवशी उपवास करा. यामुळे ज्ञान, बुद्धी आणि पैशाची वाढ होते. आठवा उपाय, गरिबांना कपडे दान. स्वामी समर्थांच्या दत्त परंपरेत गरिबांना, गरजू लोकांना कपडे दान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. अशा दानामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते. नववा उपाय, श्री स्वामी समर्थांची आरती. रोज संध्याकाळी सकाळी जयदेव जयदेव श्री स्वामी समर्थ ही आरती म्हणा. ही आरती म्हणण्याचे घरात दरवळ पवित्रता आणि सकारात्मकता निर्माण होते.
10वा उपाय, नारळ फोडून अर्पण करणे. संकटाच्या काळात स्वामींच्या चरणी नारळ फोडा. तो नारळ स्वच्छ करून प्रसाद म्हणून कुटुंबियांना वाटा. हा उपाय कठीण संकटे टाळतो. 11वा उपाय, लिंबू मिरची तोडगा. जर वारंवार दृष्ट लागते असे वाटत असेल तर शनिवारी किंवा मंगळवारी स्वामींच्या नावाने लिंबू मिरची घराबाहेर लटकवा. घरातील सर्व वाईट दृष्टी नष्ट होईल. 12वा उपाय, पाय धुण्याचा उपाय. झोपण्यापूर्वी आपल्या पायांना स्वच्छ धुवा आणि स्वामींचे स्मरण करा. पाय स्वच्छ ठेवणे हे लक्ष्मीच्या आगमनासाठी आवश्यक आहे. 13वा उपाय, स्वामींच्या मंदिरात दर्शन. नियमितपणे एकदा तरी अक्कलकोट येथे जाऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घ्या. जे शक्य नाही त्यांनी स्थानिक मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. हे दर्शन जीवनात ऊर्जा देते. 14 उपाय, स्वामींचे वचन वाचन. स्वामी समर्थांचे उपदेश, वचन, चरित्र रोज वाचा. मनातील संभ्रम, भीती, तणाव दूर होतो. 15वा उपाय, झाडांना पाणी घालणे. गुरुवारी किंवा रविवारी झाडांना पाणी घालताना श्री स्वामी समर्थ हे नाव घ्या. हे केल्याने घरातील अडथळे दूर होतात. 16वा उपाय, श्री स्वामी समर्थ यांचा गंध. स्वामींना गंध अर्पण करा आणि थोडा गंध आपल्या कपाळाला लावा व हा गंध तुम्हाला दिवसभरात संरक्षित ठेवतो. 17वा उपाय, गुरूंचा सन्मान. आपल्या आयुष्यातील खरे गुरु किंवा आई वडील यांचा सन्मान करा. स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, गुरुशिवाय मोक्ष नाही. गुरूंचा आशीर्वाद मिळाला तर सर्व साध्य होते. 18वा उपाय, ओंकार जप. प्रत्येक सकाळी किमान 21 वेळा ओंकार उच्चार करा आणि त्यानंतर स्वामींचे नाव घ्या. मनातील उद्विग्नता नाहीशी होईल. 19वा उपाय, लहान मुलांना प्रसाद द्या. स्वामींना नैवेद्य दाखवून तो लहान मुलांना द्या. यामुळे घरात चैतन्य, आनंद आणि समाधान येते. 20वा उपाय, श्री स्वामी समर्थांची कृपा पत्रिका. घरात किंवा दुकानात श्री स्वामी समर्थांची पत्रिका किंवा फोटो ठेवा. हा फोटो तुमचं संरक्षण करेल. 21वा उपाय, संकट काळातील अखंड जप. घरात मोठं संकट आलं असेल तर कुटुंबातील सर्वांनी मिळून अखंड श्री स्वामी समर्थ जप करावा. हा जप केल्याने संकटाचा प्रभाव त्वरित कमी होतो. हे सर्व उपाय सोपे आहेत, कुणीही करू शकतो. पण लक्षात ठेवा, यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा. स्वामी समर्थ स्वतः म्हणाले आहेत, भक्तांच्या श्रद्धेप्रमाणे मी त्यांना फळ देतो. म्हणून हा उपायांना केवळ अंधश्रद्धा समजू नका. हे उपाय आपल्या श्रद्धेच्या परीक्षेचे आहेत. जेव्हा आपण खरोखर भक्तिभावाने हे उपाय करतो तेव्हा जीवनातील संकटे नष्ट होतात, मनाला शांतता मिळते आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात. स्वामी समर्थांचा प्रत्येक उपाय हा जीवनात नवीन ऊर्जा देणार आहे. आपण सर्वांनी हे उपाय केले पाहिजेत. आपल्या घरात, कुटुंबात, समाजात आणि व्यवसायात आनंद, समाधान आणि यश आणण्यासाठी शेवटी एवढं सांगतो, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हा श्री स्वामी समर्थांचा दिव्य संदेश आहे. आपण जर पूर्ण विश्वासाने त्यांच्या चरणी शरण गेलो तर आपल्या जीवनातील प्रत्येक समस्या आपोआप सुटेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.